नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील भोर या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी सालाबादप्रमाणे भव्य दिव्य असं वेताळ केसरी ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न होतं आहे आणि या मैदानामध्ये कोणकोणती बैलं आलेली आहेत पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता मिलिटरी अपशिंगेचा चित्र्यासुद्धा आलेला आहे मैदानामध्ये. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आले भोरच्या मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. राजापूरकरांचा रायबान आज कसं नियोजन आहे, कोणाबरोबर दिसेल पळताना?
आज मुळशीचा हरणे.
मुळशीचा हरण्या हरण्या. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते.
नमस्कार.
आज कोणकोणती बैल आणली दादा?
आज बलमा आणला, तुर्काबाद एक्सप्रेस बलमा.
बलमा. हा, तुर्काबाद एक्सप्रेस बलमा. त्या जोडीकडे तो ता
त्याच्या संग पळणार आहे आज जुगनू.
जुगनू. आणि दुसरा हा अलीकडचा सफेद
हे जुगनूच आहे ना, रामा.
हां जुगनू. आणि पलीकडचा रामा. आज मैदान पाळणार.
रामा संग मैदान पळणार.
बरोबर. ते प मागच्या वेळेस पण आलता ना तुम्ही ह्या मैदानात?
हा हा.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, बत्तीस शिराळ्याचा सिंबा पण आलाय. दादा काय सांगाल, बऱ्याच लांब आलाय तुम्ही.
होय,
तिकडे सम तिकडे असतो का आता सिंबा?
हो, तिकडे आहे सांभाळा आमच्याकडे खाली.
तुमच्याकडे असतो सांभाळायला. बरं, आज कसं काय नियोजन आहे दादा?
आज त्यांच्याच ब ब वासराबर आहे.
वासरा बरोबर आहे त्यांच्यात. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, मांगडेवाडीचा सोन्या पण आलाय बघा मैदानामध्ये. मागच्या मैदानातील हा एक नंबरचा मानकरी. आज कसं काय नियोजन आहे?
घरचीच गाडी आहे.
तीच गाडी वजीरन सोन्या परत पाळणार आहे का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सुंदर पण आलाय. सुंदरचं गाव मला वाटतं बारामती, पंधरे बारामती.
पंधरा
बरं, आज कोणाबरोबर नियोजन आहे?
नियोजन केलंय सनीबाई मधले नियोजनाचं बादशाह आमचं.
हां, बरं बरं बरं, त्याने केलं आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
ओके, धन्यवाद.
नाव काय आहे?
सुंदर.
सुंदर. गाव कुठलं? बोंगवलीचा सुंदर आहे. अजून कुठली बैल आणली? ते एकच आणलं आहे?
एकच
कसं काय नियोजन आहे, कोणाबरोबर पाळणार आहे?
नियोजन नाही सांगता येत आपल्याला.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, चंद्रकांत भाऊ मांगडे यांचा हरण्या आणि ससासुद्धा मैदानात आला. आज कसं काय नियोजन आहे, कोणाबरोबर दिसेल पाळ? घरचीच गाडी पाळणार आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. बारूद, बारूदचं गाव कुठलं?
बिलारवाडी.
बेलारवाडीचा बारूद आहे. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, वरिये साताराचा शंभू पण आलाय. दादा आज कसं काय नियोजन आहे, कोणाबरोबर पळताना दिसेल?
नसरापूरचा.
नसरापूरच्या बैलाबरोबर प पायऱ्या करण्यात आलाय. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, रावडी आलाय. गाव कुठलं रे?
रावडी.
रावडी कुठली पण?
चिखलगाव बोर.
बोर चिखलगावची रावडी आहे. शाळेत जातो का तू आता? काय सुट्ट्या लागल्या का?
हा.
कितवीला गेला आता?
आठवीला.
आठवीला गेला असं आहे. बरं बरं. मित्रांनो, संग्राम पण आलाय. हातनोशीचा संग्राम आहे मित्रांनो. हा बावरे आहे मित्रांनो. कुठलं गाव रे बावरेचं? हातनोशीचाच आहे का? बरं.
सुंदर.
मित्रांनो, कारखेलचा सुंदर आलाय.
सुंदर.
आज कसं नियोजन आहे रे?
आज अं, छोटा ड्रायव्हर माळेगावकर आणि हनो इंदुलकर या पाहुणेवाडीचा, त्यांनी केले नियोजन.
बरं, त्यांनी केलं का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
हो, चालतं.
मित्रांनो, मानगरकरांचं वादळसुद्धा मैदानामध्ये दाखल झालं आहे. मित्रांनो, आपण पाहू शकता अ, सासवडकरांचा बादल पण आला आहे आणि मिल्खा पण आला आहे. एकतीस पंचावन्न प्रसिद्ध बैलगाडी मालक धीरज शेठ भांडवलकर यांची ही बैलजोडी आहे. आज कशी पाळणार आहे पाहूया आपण, त्यांच्याशी चर्चा करूया. दादा नमस्ते, काय सांगाल आज कसं काय नियोजन आहे?
नमस्कार.
बादल बरोबर कोण आहे आज?
आज आहे बादल बरं आहे, तुमचा आवडता बैल आहे आज.
कोण पण सांगा की.
सुंदर बांगडे त्यांचा
मांगड्याचा त्यांचं सुंदर, वा, सगळ्यांचंच आवडतं ते आपलं.
सगळ्यांचा आवडता.
आणि मिल्खा शेठ बरोबर कोण आहे?
ते सोन्या म्हणून आहे, चांगला आहे बैल ते.
अं, कुठला आहे पण तो सोन्या?
पांडे.
पांडेचा सोन्या, तो पण चांगला पळतो.
हो.
चला शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी. मित्रांनो, सैतान पण आलाय. अं, आज कसं काय नियोजन आहे दादा?
डाय प्रशांत ड्रायव्हरने केलं काय माहिती.
कोणाबरोबर पळताना दिसत? प्रशांत ड्रायव्हरने केलं आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, तेजा पण आलाय. तेजाचं गाव कुठलं?
तरगाव.
थेरगावचं आहे तेजा. कोणाबरोबर नियोजन आहे आज कसं काय?
फौजी म्हणून आहे.
फौजी म्हणून बैल आहे त्याच्याबरोबर. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, माहूरकरांचा रामा पण आलाय. त्या दिवशी मला वाटतं किती नंबर केला होता दादा ह्याच्या मैदानात?
अ, सहा नंबर केला होता.
सहा नंबर केला. कुठलं मैदान?
अ, ते जेजुरीच्या तिथलं होतं,
जेजुरीत तिथलं होतं, बरोबर. ह्याच्यातलं अं, नाझरे.
नाझऱ्याच्या मैदानावर.
कोण होतं पहिलेकरी?
अ, ते हे होता अं, बापू शेठ आंबेकरांचा, त्यांच्या नियोजनावर.
बरं बरं ते बरं, आज कसं काय नियोजन? कोणाबरोबर आहे रामा आज?
अ, आज त्यांच्याच नियोजनात आहे आज.
त्यांच्याच नियोजनात पाळणार आहे.
त्यांच्याच नियोजनात.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, नानचा राजा पण आलाय बघा, नंद्या पण आलाय. मित्रांनो, नंद्याचं गाव कुठलं?
गिरवी.
गिरवीचं. बरंच लांब आलाय. आज कसं नियोजन आहे गिरवीच्या नंद्याचं?
केलंय चांगलं नियोजन. हरण्या डबल हिंदकेसरी हरण्या घातलाय मन्याबाई यांचं.
कुणाबरोबर दिसेल? बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, वादळ पण आलंय आणि ह्याचं नाव काय?
माझं नाव रायफल.
रायफल. अं, कुठलं गाव? सावळ. बरं. मित्रांनो, आळंदी मातोबाची तुफान आलाय तिकडचा. दादा, कसं नियोजन आहे आज?
आज इथंच इकडलाच बैल आहे.
कुणाबरोबर दिसेल पळताना? नाव काय पाहिलं?
बन्नी बन्नी भारत महान भारत केसरी.
बन्नी. बरं, जरा त्याबरोबर पळताना दिसणार. चला शुभेच्छा तुम्हाला.
हां.
मित्रांनो, मावळचा काली पण आलाय. आज कसं नियोजन आहे रे? कुणाबरोबर दिसेल पळताना? कुणी केलं नियोजन? कसं? शंभू. कुठला? साताऱ्यातला शंभू आहे. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, साखरवाडीचा मथुर पण आलाय. दादा, आज कसं काय नियोजन आहे? कुणाबरोबर दिसेल मथुर पळताना?
आज सुंदर बरं आहे.
कुठल्या सुंदर बरोबर?
गुंडा पवार नांदवर.
बरं बरं. आणि आता हे साखरवाडीत असतो काय?
साकोरडीत बैल असतो.
अं, देगावचा आहे ना?
दहीगाव.
दहेगावचा आहे. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
मिल्खा पण आला. मिल्खाचं गाव कुठलं? पसुरे. आज कसं नियोजन आहे? कुणाबरोबर पळताना दिसणार मिल्खा? लखन कोणता? बेबीवाडीच्या लखन बरोबर मित्रांनो पळताना दिसणार आहे हा. बरं, विशाल भाऊंची काय नवीन खरेदी? किती दिवस झाले घेतलाय? आठ दिवस झाले. बरं, चला शुभेच्छा. प्रज्वल शेठ दगडे भेटले. प्रज्वल, आज कोणाला घेऊन आलास?
आज लक्षा.
मित्रांनो, लक्ष आलाय बावधनकरांचा. आज कसं नियोजन आहे?
आज अं, द्वारलीकरांचा हरण्या.
द्वारलेकरांच्या हरण्याबरोबर. वा, सुंदर नियोजन केले आज.
आज अं, केला फोन त्यांनी, एका शब्दात हा म्हणले आपल्याला.
हा पण लगेच. वा, मग काय. ओके, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, खंडाळ्याचा तेजा पण आलाय. हो, तुम्ही पाहू शकता आपल्या सगळ्यांचा आवडता लाडका हिंद केसरी हरण्या सुद्धा आलाय मैदानामध्ये. चाचा नमस्ते.
नमस्ते.
आज कसं काय नियोजन आहे, कुणाबरोबर पळताना दिस
आज नियोजन आहे दगडे पाटलांच्या जोडीला,
बरं बरं आणि म्हणजे ह्यांच्याबरोबर पाळणार आहे? हां, लक्षात जोडीला.
अं, लक्षाच्या जोडीला.
चांगलं नियोजन केलंय. चला, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
मित्रांनो, अं, सुलतान पण आला मैदानामध्ये. भारतीय विद्यापीठचा लखन पण आलाय. कसं नियोजन रे आज, कुणाबरोबर पाळणार आहे? काय नाव काय नाव? सुंदर बरोबर पाळणार आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. पाहू शकता प्रसिद्ध बैलगाडी मालक पैलवान राहुल दादा जगताप यांची गाडी सुद्धा मैदानात दाखल झाली. आज कोणा कोणा घेऊन आला दादा?
तेज आणि कनय.
मित्रांनो, तेज आणि कन्हैया आलेत. कसे नियोजन आहे आज तेज आणि कन्हैयाचं?
याला बुलढाण्याचं बैल आहे, कनयाला.
कन्हैयाला आणि तेजा तेज पप्पू जगतापांचा आहे.
तेजाला पप्पू जगतापचं बैल आहे.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता कन्हैया पण आलाय. काय कन्हैया? मित्रांनो, देवाची उरुळीचा सोमा पण आलाय मैदानामध्ये. मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक निखिल कोरडे आणि प्रवीण शेठ दसवडकर यांची बुलेट सुद्धा मैदानात आली. आज कसं नियोजन आहे दादा?
आज चांगलं नियोजन आहे.
कोणाबरोबर पाळताना दिसेल बुलेट?
आज शेवाळ्या पण.
अखरे बरोबर. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध झेंडा पंच कालिदास आप्पा घाटे, अ, पठारवाडी. दादा नमस्ते.
नमस्कार.
आज कसं नियोजन आहे?
नियोजन चांगलं आहे.
आज कोणती कोणती बैल आणलीत मैदानात?
आज विराच आणलेला आहे.
वीरा फक्त आणलाय.
हो, मुळशीतला बाहेर आहे आज.
कसं पायरा आहे आज? मुळशीचा पायरा. आणि आपल्याला भेटलेले तर ह्या मैदानाचे मालक शिंदे साहेब भेटले. शिंदे साहेब नमस्ते.
नमस्कार नमस्कार.
मित्रांनो, हे एकमेव मैदान मालक आहेत की ती मैदान अ, ज्या दिवशी असतं त्या दिवशी स्वतः मैदानात उपस्थित असतात आणि बैलगाडी मालकांना योग्य त्या सूचना करून अतिशय सुंदर असं मैदान पार पाडण्यासाठी सहकार्य करत असतात. दादा नमस्ते आणि धन्यवाद.
नमस्कार.